बर का, शेतकऱ्याचे पैसे देऊ नका असं कोणीच म्हणलं नाही बापूला.
पण त्यांचं निघून जायचं काम नाही ना, ते काहून निघून गेले मग?
परवानगी आणायची कुठून? डीडीआर डीडीआर ऑफिस, पनवेल ऑफिस आणि मुंबईची थांब उदाहरणार्थ विषय बाब म्हणून.
नाही नाही, असं कसं?
आणि बापू सत्तेतले माणसं एका मिनिटात काही करू शकते.
काही करू शकते.
तुम्ही याला लेखी देऊन टाका आता.
काय व्हिडिओ घेत्या?
बापूला जायची काय गरज आहे? फोन आहे नाही तर फोन. शेतकऱ्यांना न्याय. भारत माता की वंदे वंदे. जय जवान, जय जवान.
बाजार समिती काय म्हणणं आता?
बाजार समितीचं म्हणणं आहे, आम्ही या ठिकाणी 1.5 महिन्यापासून राजपूत नावाच्या एका व्यापाऱ्याला कांदे विकलेले मार्केट कमिटीच्या आवारात. आमच्याकडं मार्केट कमिटीच्या ऑथोराईज जे ॲप आहे त्याच्या पावत्या आहे. मार्केट कमिटी आम्हाला 1.5 महिन्यापासून सतत चाटा मारते. आज दिन आम्ही मार्केट व्यापाऱ्याच्या भरोश्यावर कांदे विकत नाही. आम्ही मार्केट कमिटीच्या आवारात आणून का
तुमची तक्रार कधी दिली तुम्ही?
हा
तक्रार कधी दिली?
7 तारखेला दिलेली.
7 तारखेला.
हो,
मग तुम्ही आता 1.5 महिना म्हणू लागले.
1.5 महिना हो राहिला सांगतो ना.
व्यापाऱ्याकडे मारत होते, यांच्याकडे बाजार समिती.
यांच्याकडं पण यांच्याकडं चक्रा मारल्या त्यावेळेस आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. बापूंनी आम्हाला सांगितलं की तो जो व्यापारी आहे किरण नावाचा, काय राजपूत, सागर राजपूत नावाचा व्यापारी आहे साई बालाजी, त्याचे 2 जे जामीनदार आहे त्यांच्याकडून 10-10 लाख रुपये आम्ही वसूल केले. त्याचा एक मार्केट कमिटीत गाळा आहे 28 लाख रुपयाचा. सगळे असे ते म्हणते, असे 28 लाख रुपये आमच्याकडे जमा आहे मार्केट कमिटीकडं. उर्वरित रक्कम ही मार्केट कमिटीच्या 12 कोटीचे डिपॉझिट आहे या शेतकऱ्याच्या शेष घेतलेला, त्याच्यातून आम्ही देऊ असं आमच्याकडे रेकॉर्डिंग सभापतीचं. परंतु आज आल्यानंतर आम्ही सकाळपासून आम्हाला बोललो होतो आज तुमच्या पैशाची तरतूद करू, परंतु आज
सगळ्या शेतकऱ्यांची एकूण रक्कम किती?
सगळ्या शेतकऱ्याची रक्कम 2 कोटी 5 लाखापेक्षा जास्त आहे रक्कम.
किती शेतकरी?
हा, 400 पेक्षा जास्त शेतकरी, 406 शेतकरी.
400.
आणि एक गोष्ट बर का, आज 2 कोटी 2.25 कोटी रुपये.
आणि मार्केट कमिटीकडे आमची एकच मागणी होती, ते आले, आम्ही DDR ला पत्र पाठवलं. आमचं एक म्हणणं, DDR ला पत्र पाठवत असताना तुम्ही म्हणायला पाहिजे होतं मार्केट कमिटीच्या डिपॉझिटमधून या पैशाची तरतूद करण्याची परमिशन आम्हाला द्या, आणि नाहीतर आम्ही सुद्धा शेतकऱ्याचे पोरं आहे, आम्ही त्यांच्या बरोबर आहे. परंतु प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही. हे संचालक मंडळ शेतकऱ्याचे पोरं असताना आम्हाला चाटा मारून राहिले. आज आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय तर पर्यायच नाही राहिलेला. आम्ही इथून हलणार नाही जोपर्यंत मार्केट कमिटी आमच्या पैसे सोय करीत नाही.
निर्णय देत.